नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आमचा वाडा खपोलीला आलाय आणि आज घाट चढायचा आहे. तर मस्त बाकी बाणायची चालली या, पिठलं तयार करायचं चपात्या संग न्यायला. तर आज मग वाडा
बघू अर्धी भाकर.
आज वाडा जायचा घाटाच्या वर.
होय.
अर्ध
तरी आता काय गडबड चालली आहे, लवकर बाया चेअरला उठून हे सगळी तयारी करायला लागते.
4ला वय 3:30ला उठलोय पार.
होय.
मग काय.
<laughs> तर तिकडं प्रत्येक जणाचे 3 बिराड इथं. तर आपल्याला ह्या डोंगराच्या वर जायचे माझा आज माथ्यावर सह्याद्री पर्वताच्या घाटाच्या वर जायचं, रांगेच्या वर. तर सागरने पण नाश्ता केला आता आणि चालली सगळे गडबड. बिराड हे सगळे घेतले ते उतरवून माचळून आणि बिराड आपली गाडी करायची आणि गुढी चालीत न्यायची ते असं आहे. तर दादाचं ना आप्पाचं पण इकडं चाललंय जरा. इथं आपलं जे पूर्वजन येतं ह्यांना मानपान द्यायचा, नारळ फोडायचा किंवा आपलं जे निवद असतात ते निवद दावायचं आहे. कोणतं कोणतं द्यावं इथं?
हे राघू चुलता, ह्यो मावळणीचा मुलगा म्हणजे रामा दागडा आणि आईचा मामा म्हणजे मुलबारकडा.
हां हां.
हे अशी त्यांच्याकरता हे दरवर्षी जाताना आणि येताना त्यांना मान मानतूक द्यायला लागते, म्हणजे आपल्याला सुख समाधान समजी भेटते. मलो बाबा संभळकर सुखी ठेवा नंतर भगवंता महाराज महाराज
तर आपल्याला घाट चढताना आणि घाट उतरताना हो दरवर्षी मान द्यावाच लागतो, निवद नारळ करायला लागतो.
भगवान भगवंता संभळ करा.
आपलं पूर्वजन येता जाता ह्या परिसरामध्ये निधन झालेत. आता ह्यो मानपान दिला की आपली मेंढरा घाटाला लावायची. आता एक 15-20 मिनिटात आपली मेंढरा इथून निघतील आणि खोपोलीच्या घाटातनं वर
जय भगवंता मल बाबा महाराज संभळ कर सुखी ठेव भगवंता बाबा
खंडाळ्याला जातील. तर बाकीची इकडे मिळ तोडून घ्यायची. आज आप्पाची आणि आमची मेंढरं मिळून जायचा विचार आहे.
महाराज
तर आता निवद हे धावून घेतलं मस्त बाकी आणि उदबत्ती लावून गुलाल भंडारा टाकून नारळ फोडून घेतलं. आता मानपान झाला म्हणायचं त्यांचा दिला. आता आपली मुरं वाटचाल चालायला सुरुवात करायची.
भगवंता महाराज महाराज संभळ कर सुखी ठेव आनंद कर बाबा, आमच्या आली एक दूर कर भगवंता.
दादानी शिळे आणली धरून, आपल्याला हे दुधाची दाराचा मान द्यायला लागतो आदरांजली म्हणून.
देवा महाराजा बाबा हो, तुम्ही शेळ्या मेंढ्याचा मालक होत.
आपल्याला जाता जाता वाघ जायला शिंगरोबाला आणि दुधाची धार द्यावाच लागते. मग आज होय आता
आता काय घाटात जायचं ना आज हरजीत.
काय आहे का?
आज पण हरजीत आहे ना, मग काय
<laughs> आज पण पारद आहे.
आज पण पार
ते नेर पेळा.
निघायचं ना मामा?
निघायचे ना, निघायचे.
हा
काय पैसे कशाचे?
कशाचं आता मोटरला माणूस माणूस गावात तुम्हीच म्हणा आईला बघायला
आज गाडी करायची नाही, मग ते पैसे दिलं.
किती आहेत बघा आधी.
दादा राहणार आहे गाडी संग मामा हे आम्ही मेंढर घेऊन जाणार घाटातनं.
बघा किती आहेत.
घेतले ते मेळ तोडून आता. तर बाणाय चाललंय जरा भाकरीचं एंडकं बांधायचं, जरा जावसाई चटणी कुठं आहे लोणचं टाकाय सुरुवात करा की.
दादा चेन लाव ना.
लोणचं मस्त बाकी राहिले अजून हं.
हा.
आणि जावसाई चटणी हे आपली.
मामाने आणली घरनं.
हा.
घरनं आणली मामाने. घरचं जवाच होतं त्याचं बनवून आणली, सुराने दिली.
तर आता आईने केली कुकरी धरायला सुरुवात. बारकाली कुकरी आपली बिराडावर ठेवायची.
डोकं इचरा पुरी होईच भाकरी बी.
लयच गडबड चालली आहे. हा.
गुढी वाय गुढ्या. चला चला, तानीत घेऊन या आले तर. तानीत घेऊन या तानीत.
आता ते तीन ठिकाणी बांधले ना का दोन?
तीन ठिकाणी करायचं म्हणजे का?
हा.
तर ते आपलं ज्याने ते आपलं आपलं वाघ वाय बी बरं ना, ज्याने ते आपल्या ताब्यात घेतल्या म्हणून मग काळजी नाही.
गोड्या बरं का गाडीत?
कोण?
तू म्हणलं गोड्या बरं का गाडी?
गुढी.
हा.
गुढी आमची.
होय.
हा.
बा नाही आज गुडकी मिठ्या मिळवून न्यायचे ना.
आज मिठ्या मिळून आहे.
होय.
आज मिठ्या मिळून आहे.
आपच्या आमच्या आज मिठ्या मिळवून न्यायचे. तारंबळ आहे जरा. आपा बिराडावर थांबले ते आहे बाप्पू मी आहे, किसन परत बा नाही गुढी घेऊन येते मागणं. आणि सीमा पण आहे आज मेंढरा सगळं. सीमा म्हणते मी पण येते. तर आता आम्ही मेळ तोडावली होती, परत आता परत मेळ करतोय. बिचकुले मामाच्या मोरं चालले आहे मिठ्या. 6:30 ना जाऊ का मग?
आता मी ट्रक बघतो.
हा.
नीट हाना जरा मेळ गोळा आता म्हणजे.
चालते चाल.
तिकडे पळेल बघ हो.
हा हा.
लय बघा, काय करू नका, जाऊन ना मग आई 9 वाजेपर्यंत जातात.
बर बर. तर आता आपण आलो इथं मुंबई पुणे हायवेला, म्हणजे इथूनच आपला वीर हुतात्मा shingroba घाट सुरू होतोय. निघालोय वीर हुतात्मा shingroba घाटानी. तर हा चला चला, आपलं सबस्क्राईब पण इथं भेटलं आपल्याला. तर आहे किसन बाप्पू सीमा बिचकुले मामाची मेंढरा पुढे गेली तर.
हात ना. हा, <laughs> तर आपल्याला साहेब पण भेटले. कोणत्या गावचं साहेब?
नाशिक मालेगाव, प्रल्हाद बच्छाव.
हा हा
अनेक दिवसांपासून सिद्धू भाऊला भेटण्याची इच्छा होती आणि आज त्यांचे वडील मला खोपोली या गावात भेटले.
<laughs>
मी ड्युटीवरून येत असताना मी त्यांना सिद्धूबद्दल विचारलं तर ते म्हणले घाटाने जात आहेत. तर मी त्यांचा पाठलाग केला आणि काहीच अंतरावर ते मला भेटले. मला खूप आनंद झाला. यांचे व्हिडिओ मी एक समाधान म्हणून दररोज पाहत असतो. जीवन कसं जगावं, अनेक अडीअडचणींना देखील कसं सामोरं जाऊन आनंदी जगता येतं म्हणून हा मी व्हिडिओ बघत असतो. एक प्रेरणादायी व्हिडिओ असतात. खरोखरच मी भाग्यवान आहे, आज यांची भेट झालेली आहे आणि यांच्याकडून खरोखर जगण्यासारखं सर्व समाजाला मी सांगू इच्छितो, यांच्या सारखं खरोखर एवढ्या हाल अपेष्टा काढून देखील कसं आनंदी जगता येतं, चांगलं खाता येतं, बनवता येतं, सर्व गोष्टी करता येतात.
आतून हा ना.
एवढंच मी सांगतो. माझं नाव प्रल्हाद बच्छाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. धन्यवाद सिद्धू भाऊ.
चला, हे भेटला आपला दावा वाडा मिठ्या घाटाला लागलाय, तर नेमकं साहेब भेटला आम्हाला. तर आता कसं आहे, <laughs> थोडे गाय गडबड पण असते. तर मग धन्यवाद. चला साहेब. हा, खरं तर हा घाट म्हणजे 1853 साली आपल्या वीर हुतात्मा शींग्रोबा धनगराने दाखवला आणि नंतर मुंबई पुणे ह्यो रोड चालू झाला. एका साईडने जरा मेंढरा हाणायला लागला. होड घाट, होड घाट, होड घ्या, हो. सीमा पण आली आज मदतीला. दम लागतोय हा,
मग लय उकडते.
जरा अजून उकाडते जावा. निम्म्या घाटामध्ये जायला तर फरक होईल जरा वातावरणात. आता एक दिवस उगावतोय. मेन राहता इथं सायमाळा वर आले ते, आता इथून मधून जातील शॉर्टकटनी. रोड सोडला ना आता शॉर्टकटनी काढली ते मेंढर. कशी काय मेंढर चालली?
हा लय चालते बाबा, पळते निशी कसे पळते.
हा, ज्या दिवशी आपण घाट चढतो त्या दिवशी म्हणजे मेंढरा पण लय अगदी उत्साह असतो.
घाम पडला बिट्याने बिट्याचा ऐका ना काय
आता सध्या घाम पण लय आलाय आम्हाला, कारण घाटातनं दमट वातावरण असतं.
नुसती बघ वाघ ना मोर पळते.
जेव्हा आपण वर जाईल का निम्म्या घाटात, मग जरा थोडं थोडं सोळोपा लागतो, वारा लागतो वर गेल्याच्यानंतर. आपला वीर होतात ना शींग्रोबा घाट आहे आणि ह्याच्यातून आपल्या मेंढपाळ बांधवाचा शॉर्टकटचा रस्त होय.
हम्म.
कट आहे शॉर्टकट.
बिचकुले मामाची चालते पुढं, आम्ही जरा तुटाक दबावते, कारण मग जवळजवळ आल्यावर ती एकामेकाच्या खांडातनं मेंढरं पळून जाते. कारण
आता हे मेर मिळत ना.
एकामेकाचा वास घेतला की ते मेंढरात मेंढरू राहत नाही असं आहे. त्यामुळं जरा दबावली. आता गडीभर जरा गोहर मांडली की ह्या त्याला जाग्यावर मग चालतील चांगली, मग नाही पळायची. आणि आपण लगेच मिळवलं मिळवलं दुसरं जर तिसरं खांड जर जवळ असेल तर त्यात पळून जाते ते मेंढरं.
त्यात पुन्हा गेले की झाले तिन्ही खांडात मिळत.
हा, एकदा बिचकुले मामाची नावची पण अशीच या घाटामध्ये मेंढरं मिळली. जवळजवळ चाललो होतो आम्ही मेंढरं घेऊन आणि मग माहून मेंढरं पळाली आणि शिरली येऊन मेंढरात, कारण त्यांना उत्साह असतो गावाकडे जायचा.
घाट चढून जायचा उत्साह असतो बाबा.
जसं आपण दसरा दिवाळीला देशातून कोकणाला येतो त्या टायमाला पण त्यांना उत्साह असतो. आणि आता ह्या टायमाला पण 7 जूनच्या टायमाला पण उत्साह असतो. आता जरा दम पण लागतो या. खरं तर मित्रांनो ह्या घाटामध्ये आल्याच्या नंतर मला एक उत्साह येतो, मला प्रेरणा भेटते आणि आपले जे पूर्वजांनी जो इतिहास घडवला आहे हे सांगू असं वाटतं.
दम लागतोय ना काय लय घाट.
त्यामुळं सगळं धुळे नंदुरबारपासून तर सिंधुदुर्ग कोल्हापूरपर्यंत ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची रांग पसरलेली आहे.
टप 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 जाता.
त्याच्यामध्ये बरंच घाट आहेत, थळ घाटे, माशेत घाटे किंवा आपला वीर होतात मग shingroba घाटे, तामाने घाटे, महाडचा घाटे किंवा पोंडा घाटे, आमनेळे घाटे, आंबा घाटे, अनेक बहुसंख्य या महाराष्ट्रामध्ये घाट आहेत.
होय.
त्यासाठी आपले बरंच धनगर समाजाचं योगदान आहे मित्रांनो, कारण त्यांना कायम असं डोंगरदऱ्यातून फिरावं लागतं. आणि मग अशी रस्ता होते दोघा, तो डायरेक्ट रस्ताच झाला आहे. तिथून दुसरा आपला मेंढका सोडून दुसरा कोणच इथून ये जा करीत नाही, कारण ही पूर्वीला शिंगरोबाच्या काळामधली जी वाट आहे. आता रस्ता बराच पडायला राहिला, जरा शॉर्टकट नाही जरा बरं पडते, गाड्या जरा चुकून इकून आलो आम्ही.
देवानेच पाडलेली वाटे.
ह्या आपल्या shingroba घाटातून म्हणजे बरंच कोकणातलं वाडं इथं निघायला येतात, फार आपल्या कल्याण भिवंडीपासून तर इकडं रोहा, पाली, सुधागड, उरण, पेण, अलिबाग ह्या भागातलं सगळं इथं वाडं निघायला येतात. पनवेल, उरण, कल्याण, फार मुंबईपर्यंत वाडं जातात, वाशीपर्यंत ते सगळं वाडं इथं सगळं खपोलीच्या घाटात येतात. आणि इथून मग वीर होतात मग shingroba घाट मार्गे आपलं
बोलता येईल मला जमत नाही.
लोणावळ्या मार्गे जातात पुढं. लय घाम आला म्हणजे काय <laughs> गरमीच लय.
माझं बघ की माझे काय तर झालं.
आ
माझे तर बाद बदा दार.
<laughs> किसनची तर बघा आता इथं जरा एक टपरा अवघडच आहे, म्हणजे उंच आहे.
टपऱ्यावर अगदी मिठ्या उड्या टाकतात आहे. खरं तर ह्या घाट म्हणजे म्हणजे बरीचशी स्पर्धा असती. यंदा वाड लवकरच घाट चढून गेले ना, तर दरवर्षी म्हणजे आपल्याला 1 2 3 वाड असं भेटत्यातच. आणि मग स्पर्धा चालते ना, कोणाची मेंढरं कणकाना चढते ते असं असतं. म्हणजे कोकणात कुणी चारणी बाबा चांगली केली ह्याचा हे तर त्याला गुण मिळतं असंही. हे असं टपर इथं. तरी खाली आपल्याला खोपोली शहर दिसतंय. हा खोपोली म्हणजे ही खोपोली एकदम खोपमध्ये म्हणजे डोंगराच्या मध्ये दरीमध्ये, त्यामुळं ह्या गावाला खोपोली असं म्हणलं जातं. तर परत आपण शिंगरोबाच्या मंदिरापाशी रस्त्याला लागल. एक रस्ता शिंगरोबाच्या पुढून जातो आणि एक मागून जातो. त्या मागच्या रस्त्याने आम्ही खिंडीतून पुढं निघतो एसपिरिजच्या ब्रिज खाली, आणि तिथून मग परत जुन्या रस्त्याला लागून आम्ही डायरेक्ट दस्तुरीकडे निघतो. कशा काय बापू मीडिया चढती आहे घाट? आ होय, गरम कसं काय होते?
का म्हणे भिजलो
10 वाजता वर गेल्या लागणार ना.
मग हवा लागणार.
सीमा दमली होय? आ घाटातून नव्हती चालली,
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच चालली ना. हो का? खरं तर ह्या घाटाची 2-4 नाव आहेत, बोर घाट, खंडाळा घाट किंवा खोपोलीचा घाट असं पण म्हणतात. पर खरं तर हा घाट वीर हुतात्मा शिंगरोबाने दाखवलेला आहे आणि ह्या घाटाला नाव त्यांचंच द्यायला पाहतं, कारण ह्या घाटासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाच्या प्राण्याची आहुती दिली, बलिदान दिलं. प्रत्येक जणाच्या आपल्या मुखामध्ये वीर हुतात्मा शिंगरोबाचं नाव घेतलं पाहिजे. आता इथून शॉर्टकटने आपल्याला मेन घ्यायची ते इथून शॉर्टकट आहे मधून.
शिमो करवत काय बघ गावतील का बघ. कशी काय हवा लागते? हा होय. तर आता शॉर्टकटने चालली तर मेंढर. तर इकडं आपल्याला ही मोठी दरी दिसते. ह्या डोंगरातून रेल्वेचा बोगदा आहे. तर इकडं आपल्याला नागफणी किल्ला दिसतोय. त्याच्या खालूनच आता नवीन रस्त्याचं काम चालू आहे. लय मोठा ब्रिज आहे इथं. म्हणजे आता असा ब्रिज आपल्या महाराष्ट्रात पहिलाच असावा. आणि ह्यो रस्ता बराचसा लांब निघतो या तिकडं पार शेगाव कॉलेजच्या साईडला. ह्यो म्हणजे भुशा डॅममधून च्या परिसरात ना रस्ता चाललाय. एकदम मोठा बोगदा आहे. मेंढरा बाई दम खाती इथं जरा पाणी पण पेलो. हे तर आम्हाला बबनराव शेंडगे यांनी पाणी दिलं. तर आता जरा वातावरणात बदल झाला. आता आम्ही घाट पास करीत आलोय. आता थोडा घाट राहिलाय. तर ह्या साईडला एकदम मोठी आपल्याला दरी दिसते या. हे एकदम दोन्ही साईडला पण दरी आहेत आणि मधूनच अशी वाटी. इथं आपल्याला पुढं आता पूल, जुना पूल लागतोय, वरून रस्ता इथं पुढं आपल्याला आडवा लागतोय. त्या रस्त्याने सरळ आता वाघजाईकडे निघायचे आपल्याला. आता गोड्यावाल्या बाया येत असतील मागून, आम्ही निघालोय पुढं. त्यांच्यापाशी भाकरी इथं बायांपाशी आम्हाला मेंढर रस्त्याने हाणायला लागतात, त्यामुळं मग त्यांच्यापाशी आम्ही भाकरी दिली आहे. आपल्या गोड्यावर बांधून भाकरी घेऊन येतील. अगदी एका लाईनमध्ये मेंढरं चालते ते. आता खरं तर म्हणजे बिचकुले मामाची मेंढरं पुढं चालली ते, गोडी मागं येतं आणि आम्ही मध्ये चाललोय. म्हणजे अजून कोणाचंच कोणाला मिळून नाही. तर बा नाही म्हणले येताना मी पण व्हिडिओ बनवणार आहे घाटातून. तर बा नाही का 4-5 गुढ्या असल्यामुळं कधी गुढी अशी म्हणजे दायना पण करते, तर एकामेकाला लाता हाणणे, चावणे ह्या जो घोड्यांचं चालतंच. मग आता बा नाही कसं काय व्हिडिओ बनवते कोणास ठाऊक.
आता थोड्या वेळामध्ये आपण वाघजाय मंदिरापाशी जाऊ. तिथं पण आपल्याला दुधाच्या दाराचा मान द्यावा लागतो, कारण ह्या डोंगरामध्ये आपला शींग्रोबा धनगर शेळ्या चारायचा, मेंढरा चारायचा आणि मग तिच्या मेंढरा शेरडावर वाघ यायचा आणि मग आपला शींग्रोबा धनगर गाणं म्हणायचा, गाठ माथ्याचे वाघ जो बाये वाघ संबळ निऱ्यामध्ये शेळ्या चारितो दऱ्यामध्ये. त्यामुळं आपल्याला वाघ जायला पण नारळा पाण्याचा मान द्यायला लागतो, दुधाच्या दाराचा मान द्यायला लागतो. तर मस्त बाकी पण आपण मेंढरा आली घाट चढून. काय आपा मोर येऊन उतारलो होतो, आता आपा पण आले ते. तर ह्यो असा दुधाच्या दाराचा आपल्याला मान द्यावा लागतो. <laughs> मेंढरा पण ऐकत नाहीत. आपा पण आता दुधाच्या दाराचा मान देतोय. द्या चालू ना घाटात गोडी मग कोणा पाहिजे ते?
गुढी मागच आहे. बानू.
होय. तर आता इथं मेंढर वाघजाई मंदिरापाशी आलं ते. इथं आता दुधाच्या दाराचा मान दिला आणि निघालोय पुढं. आता इकडं राजमाचीहून पुढं निघालोय. याला राजमाची पॉइंट म्हणतात. तर बानाईन गंगो गुढ घेऊन येते आहे दोघी जणी. तर बाणायचा हिडिओ कसा काय होतं ते पण आपण बघू. आणि माझा पण संध्याकाळचा विचार आहे हिडिओ काढायचा, जर चार्जिंग पुरली तर नक्कीच माझा विचार आहे. आणि बाणायचा तर आता हिडिओ शूटिंग चालूच आहे माझा घाटामधली गोडी घेऊन. आता गोड्याने जर हिडिओ शूटिंग करून दिली तर जमल बाणायला, नाही तर मग कशी कशी करते ते आपल्याला मग नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कळल. तर आपला ह्यो आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटू बाणायच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.